हा.
मी राहणार राव राजूर, तालुका पालम, जिल्हा परभणी येथील रहिवासी असून आज मी पूरग्रस्तांना दौरा केला असता मी परभणी जिल्ह्याचे पुरवठा अधिकारी मुसळे साहेब यांची भेट घेतली की आमच्या गरिबाला राशन देण्यात यावं आणि राशन समजायला प्रत्येकाला भेटावं असं शासनाचा जी आर आलेला असल्यामुळं सर मुसळे साहेबांना मला चांगल्या मार्ग मार्गदर्शन केल्याबद्दल दहा किलो तांदूळ, दहा किलो राशन पूरग्रस्तांना देण्यात यावं म्हणून त्यानं असं मला संबंधित बोलून घेऊन सांगितलं. आता तरी मेहरबान तहसीलदार साहेबाला बी कळले आहेत. तसंच आमच्या रावराजूला आत्ता सध्या पुलावर पाणी आहे. पूल दोन तीन ठिकाणी बंद झालेत आमचे, आम्हाला जाता येत नाही. तरी आमच्या इथं अगोदर तल त मंडल अधिकारी साहेब चिकटे साहेबांनी मेहरबानी करून आमचे तलाठी मॅडम, तहसीलदार मॅडम बी ट्रॅक्टरवर ट्रॅक्टरवर पाणी इतकं मोठं असताना ट्रॅक्टरवर आम्हाला व्हिजिट दिलं आणि ते बी आमच्या इथल्या लोकांनी केलं. पूरग्रस्तांना आमच्या इथं भरपूर काहीतरी काम केल्याबद्दल आम्हाला त्यांचं अभिनंदन का वाटते. पण आता सध्या राशन आमच्या या सणामुळं म्हणजे दसऱ्याच्या दसऱ्याच्या पिरियडमध्ये वाटप करायला पाहिजे होतं, त्यानं वाटप केला नाही. तरी आमचे इथं आम्ही संबंधित पुरवठा अधिकाऱ्याला भेटलो. भेटल्यानंतर ते संबंधित तहसीलदार मॅडमला त्यानं कळविलं की बाबा राशन पुरवठा रावराजूर येथे दहा किलो राशन, दहा किलो तांदूळ देण्यात यावं. तरी मेहरबान साहेबाला मी अशी विनंती केलेली आहे. दुसरी गोष्ट सर, आमचे जिल्हा परिषद सदस्याने पूरग्रस्ताला रत्नाकर शिंदे याने पूरग्रस्ताला भेट देऊन समजायचा विचारपूस मांडलं आणि अजितदादा पवार साहेबांना अर्थ मंत्रालयानं सुद्धा पत्र दिलेलं आहे. सरसकट पंचनामे करून लोकांना मानधन भेटावं.